हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुरड्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला आज मस्त एक छान अशी अगदी मन भरून येणारी कविता एका ताईंनी अक्कांबद्दल लिहून पाठवलेली आहे. तर एक काही सेकंदात मी ती तुम्हाला वाचून दाखवते. आणि ही कविता लिहिणाऱ्या ताईंचं नाव आहे सविता खोदादे. सविता खोदादे ह्या ताईंचं नाव आहे. तर कविता वाचून दाखवते ताईंनो मी. आठवण तुझी येता मन भरून येई, आठवण तुझी येता मन भरून येई, येना गा येना गाई परत जन्म घेऊनी, मनातले सांग बोलू कोणाशी, भास होतो तुझा वाटते आहे माझ्या जवळी. सोसलेस खूप आपल्या लेकरांसाठी, सोसलेस खूप आपल्या लेकरांसाठी, गेलेस का गा अचानक आम्हाला सोडून, ये ना गा अक्का परत जन्म घेऊन ये, ये ना गा अक्का परत जन्म घेऊन ये. मिस you अक्का. Thank you so much सविताताई. म्हणजे ही कविता वाचून आहे ना अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. आणि सगळ्याच ताई च्या कमेंट्स असतात कायम की अक्का परत स्वातीच्या पोटी जन्म घेऊन येणार आहेत. तर सगळ्यांचं तुमचं म्हणणं खरं हो, सगळ्यांच्या तुमच्या तोंडात साखर पडो हीच गणपती बाप्पाच्या चरणी, महादेवाच्या चरणी प्रार्थना. खरंच खूप छान कविता लिहिली तुम्ही आणि एवढ्या सगळ्या लोकांचा आशीर्वाद आहे तर नक्कीच ही गोष्ट पॉसिबल होईल मला असं वाटतं. एवढ्या सगळ्या ताई म्हणतायत, सगळ्यांच्या तोंडामध्ये साखर पडो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. कविता वाचून अक्षरशः ही कविता मी तुमच्या दाजींना पण दाखवली तर त्यांना पण खूप म्हणजे हे वाटलं, भरून आलं. आत काही बोलले नाही ते, पण एकदम त्यांचं तोंड असं बारीक झालं होतं वाचल्याच्या नंतर. म्हणजे कुठेतरी आता काय बोलावं मला तेच कळत नाही. फक्त धन्यवाद ताई, सविता ताई, thank you so much. याच्या पलीकडं कुठले शब्द नाहीत माझ्याकडं बोलायला. आता जवळ असत्या तर गच्च तुम्हाला मिठी मारली असती, इतकं भरून आलं ही कविता वाचून. तर चला असो, सकाळ सकाळची जी कामं असतात ती सुरू झालेली आहे. आणि आज काय बनवावं तर बऱ्याच ताई कालच्या व्हिडिओ म्हणल्या पहिलं जसं की पुरणपोळीचं वगैरे करतात, तर त्यांनी याबद्दल खरंच काहीही माहिती नव्हतं. अचानक महिना कसा झाला असं वाटत पण नव्हतं की महिना झालाय असं वाटतंय. म्हणजे अजून त्या आपल्यात आहे असं गेल्यासारखं आम्हाला वाटतच नाही, सारखा भास होतो. पण सांगायला कुणी नव्हतं, काही नव्हतं. आमच्या मनानेच आम्हाला बा ब्राह्मण काकांनी जे सांगितलं, पावसामुळं कुणी आलंही नाही, त्या दिवशी पाऊस खूप होता सकाळी आणि आमच्या मनानेच आम्हाला जसं होईल तसं केलं. तर चला झाडांची कटिंग आज झालेली होती. पहा सगळ्या रस्त्यावरती कचराच कचरा तुम्हाला एंट्रीमध्ये दिसत असेल, कुठेही खराटे वगैरे पडलेले झाडू. तर नर्सरीवाली टीम येऊन आज जवळजवळ दोन तीन घंटे कटिंग चालू होती. आता पावसाळ्यात कसं कटिंग केली की झाडं छान असे मस्त फुटतात. चिंट्या माझ्याबरोबर फिरतोय, जिथं जाईल तिथं बरोबरच असतो तो. अगदी त्याला छान लळा लागलेला आहे आमचा. मुलं कुठं गेली की त्यांच्या मागं पळणार, बाबा कुठं गेली की बाबांमागं पळणार. बाबांचा फेटा तर खूप छान प्रकारे ओळखायला लागलेला आहे तो. आणि स्वाती, मी आणि कुणीही कुठं जाऊ, घराच्या बाहेर पडलं की लगेच मागं लुटू लुटू पळत येणार. मस्त वाटतं आम्हाला पण तो आमच्या मागे पळत येतो. तर सगळी कटिंग झाली पहा, आता फक्त ही रस्त्याची सगळी क्लिनिंग राहिलेली आहे. आता छान असे झाडं फुटतील आणि पावसाळ्यात इतकं मस्त वाटतं. आता सगळे झाडं अगदी हसायला लागलेले आहेत, हिरवीगार झालेले आहेत, घरातले पण बाहेरचे पण. आणि जोपर्यंत उन्हाळा होता ना तोपर्यंत अगदी आहे ना पाहवत नव्हतं झाडांकडं, म्हणजे इतके सुकून गेले होते. जरी टँकरने जरी आम्ही पाणी देत होतो ना तरी पण पाऊस तर पाऊस असतं, निसर्ग म्हणजे नॅचरल ते नॅचरलच असतं. एवढे असं कितीही पैशाचं पाणी दिलं तरी पण ते असं एवढे झाडं आम्हाला फ्रेश वाटत नव्हते तेवढे आता वाटतायत. इतकं छान वातावरण होतं संध्याकाळच्या वेळी, सकाळ सकाळी इतकं मस्त वाटतं ना, असं वाटतं आपण कुठेतरी स्वर्गातच आहे. आणि बऱ्याच ताई म्हणतात की तुम्ही खरंच खूप लक्की आहात, इतक्या छान वातावरणामध्ये राहतात. तर खरंच ताई खूप आम्ही लकी आहोत. खरंच तुमच्या दाजींनी जे रिटायर्ड झाल्याच्या नंतर मला काय म्हणायचे की मी रिटायर्ड व्हायच्या अगोदर बघ तुला कसं बनवून देतो मी, तिथून कुठं तुला जावाच वाटलं नाही, वाटलं नाही पाहिजे. अगदी माहेराला जरी तुम्ही गेला तर एक दिवसातच पळत आल्या पाहिजे असं बनवून देतो. आणि तसंच त्यांनी रिटायर्ड होण्याच्या अगोदर केलं की कधी माहेरी जरी गेलो तरी एक दिवस रात्र काढणं कठीण होतं, असं वाटतं कधी आपल्या घरी जाईल. इतकं छान असं मस्त वातावरण आहे आपल्या इथं.
हे बघा कोणाचं काय आणि कोणाचं काय. याचा मात्र सकाळपासून तेच चाललंय.
हे कोण?
पॅकिंगच्या पिशव्या घेतल्यात बघा. आणि एकात एक पूर्ण हा कोणतरी मला गिफ्ट दिलंय म्हणतोय आणि स्वतःच गिफ्ट बनवलंय.
अरे गिफ्ट दिले कोणतरी.
आणि त्याच्या आतमध्ये सगळे त्याचे एरोप्लेन टाकलेत आणि म्हणतो आता पप्पा आले ना उद्या का लगेच त्याला पप्पाला मी हे गिफ्ट देणार आहे आणि सरप्राईज म्हणतोय. मला पण म्हणतो धर तुला सरप्राईज. आता एरोप्लेन घेऊन मी काय करू? आणि आता म्हणतो का मला दिलं गिफ्ट, कुणीतरी दिलंय मला गिफ्ट. आणि म्हणतो आता माझा बर्थडे आहे ना तर मग मला आता सगळेजण गिफ्ट देणार आहेत. आता याला सगळेजण गिफ्ट कोण कोण देणार तुला गिफ्ट सांग बरं अजून?
आ तू तूच तर.
आणि पसारा कुणी केला?
हम्म ब्लँकेट घेतलंय त्याच्यावर झोपला.
पसारा कुणी केला ध्रुव?
इकडे टीव्ही चालू आहे कार्टून. हे बघ.
हा, झाडांची कटिंग चाललेली बाहेर सगळी झाली आहे, कचरा भरायचं काम चाललंय.
हम्म हा
मम्मी मम्मी मला वाटतं तू हे गिफ्ट द्यायचं बरं का.
बर, हेच देऊ का मी?
हा असं आ, मी म्हणा तू मला चांगला गिफ्ट दे, गिफ्ट दे रे, हे ना?
बर असं म्हणन.
हा धर कुठं लपून ठेव.
बर तूच ठेवलं पुन्हा, आता मला काम आहे चल.
मला नाही माहिती कुठं लपू मी, बघून जाईन कोणतरी बघून. धर ना.
नाही बघत कुणी, बघितलं तरी कोण आर्यन भैया मोठा झाला, आर्यन भैयाला आर्यन भैया खेळून खेळत नाही आणि रुद्र प रुद्र भैया पण नाही खेळत.
तूच ठेव, कुठं ठेवायचं तुला.
बाळा चटई घेते, पांघरायचं आहे, पांघरायचं आथरलं खाली तू.
माझं आहे.
काय तुझं आहे? काय भरलंय ग त्याच्यात त्यांनी?
एरोप्लेन ते चार.
मग हे गिफ्ट द्यायचं तुला आम्ही.
हा.
बर.
ते मला रात्री म्हणला मला सगळे गिफ्ट देणार आहेत, मला लय सारे अं, शंभर गिफ्ट जमा होणार आहेत. आणि म्हणलं तुला कोण देणार आहे शंभर? म्हणतो आई देईन, डॅडी देईन, मम्मी देईन, पप्पा देईन, आर्यन भैया देईन, बाबा देईन, सगळ्यांचे एक एक गिफ्ट होते म्हणतो.
खरं काय देऊ?
हम्म.
हा आलाय ना तुझा बर्थडे जवळ.
ते टीव्हीला बघून बघून यांचं सगळं, ते टीव्हीला कसं टीव्ही मध्ये सगळं दाखवी देत ना, अं, प्रत्येक गिफ्ट देत ते तसं डोक्यात धरलंय त्याने.
हम्म. तुला सगळ्यांकडून गिफ्ट पाहिजे.
हा, मला बरं का एक सिलेंडर आणायचं आणि आ, त्याला असं ज- असं त्याला असं लावायचं, मग मग फुगवायचं, मग ते वर उडत असेल तसं. आजी कुठे गेली?
पुढं हा
आजी कुठून खाली फेकून देईन मला गिफ्ट.
वरून खाली फेकून दे आजी गिफ्ट तुला.
हा, मग देईन.
कस काय? हा
देईन ना मला, सगळं बघत ती.
सगळं बघायचे तुला.
कॅमेरा पण आहे वर.
वर कॅमेरे आहेत काय?
हा,
अरे वा.
येडा
खरं वर कॅमेरा आहे.
बघ ती कसं पढाई करतो, तू करतो का पढाई? चला आता चाललो आम्ही.
पडाय नाही.
तर हे पहा, तुमचे दाजी हे स्टोन घेऊन आलेले आहेत पहा, सगळे इंडोर प्लांटमध्ये हे करायचे. आता हॉटेलचं काम बऱ्याच दिवसात चालू आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्याच्यासाठी आणायला ते एका नर्सरीमध्ये गेले होते. तर त्यांनी तिथं पाहिलं की अक्षर लाखो रुपयाचं एक एक झाड, म्हणजे लाखो रुपयाचं एक झाड, अशा व्हरायटीचे झाड त्यांनी मला व्हिडिओ कॉल करून दाखवले. मला असं वाटत होतं स्वातीला आणि मला का लगेच त्या नर्सरीत जावा, इतके सुंदर व्हरायटीचे झाडं तिथं होते. आणि आता हे तिथूनच तिथूनच आणले असेल, तिथं गेले ते म्हणल्याच्या नंतर हे कुठून तरी दुसरीकडनं आणले. तर तर अशा पद्धतीचे पहा बटरफ्लायज आहेत. हे पहा वेगळ्या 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 याच्यामध्ये याला स्प्रिंग आहे इथं अशा पद्धतीची दिलेली इथं, जेणेकरून ते असे व्यवस्थित म्हणजे हे करणार, मूव्ह करणार.
खूप छान.
तर हे पहा, हे डबल लेअर लेअरचं आहे. आणि असं हे प्रत्येक प्लांटमध्ये ते म्हणले असं खोसायचं, जेणेकरून काय आहे की ते वरचं असं हलतं ना त्यावेळेस ओरिजिनल लुक देतं.
काय प्राइस आहे याची?
आता याच्यावरती साठ रुपये प्राइस आहे बरं का. याच्यावरती चाळीस रुपये आहे. मला वाटतं साईजनुसार असणार. याच्यावरती पण चाळीसच आहे. याच्यावरची प्राइस गेलेलीच आहे. याच्यावरती साठ आहे. मला असं वाटतं मोठे साठ रुपयाचे आणि छोटे चाळीस रुपयाचे असं.
तर बा किती सुंदर आहेत. आले त्यावेळेसच लगेच म्हणले की हे सगळं बाहेर कोण कुठं काय ठेवायचं ते पण सांगितलं. हे सगळ्या बाहेरच्या कुंड्यांमध्ये स्टोन टाकून द्यायचे आणि प्रत्येक कुंडीमध्ये एक फुलपाखरू हे अं, खोसायचं. तर म्हणलं बापरे, ध्रुव तर काल दिवसभर ह्या दगडांसंग खेळत होता. म्हणलं बघा ना दगडाला सुद्धा किती डिमांड आले, काय क्रिएटिव्हिटी आहे सुंदर पद्धतीने. आता हे तर डोंगराला किती का दिसतात गारगोटीचे दगड म्हणतो आम्ही लहानपणी, किती म्हणायचो काय आपण, आणि त्याला नुसतं कलर केलंय आणि त्यालाच किती डिमांड आलंय बघा. लोक आजकाल दगड कुणीकडे दिसतात पण दगडा धोंडांना सुद्धा अं, पैशाने विकत घ्यावा लागते आता. म्हणजे ही कुठे खूप मोठी गोष्ट झाली.
आपण नाही का ते ज्यावेळेस आम्ही ते याचे किडे बनवले होते,
किडे म्हणतात ते लेडीबग बनवले होते बाहेर याच्यामध्ये ठेवायला, मशरूम बनवले होते. आम्ही डोंगराला जाऊन गोळा करून अजून पण आमच्या कुंड्यांमध्ये आहेत ते दाखवते मी. तर त्याला सुद्धा कलर करून म्हणजे असं काही कशाचं काही क्रिएटिव्हिटी महत्वाची आहे. आता हे सुद्धा काही plastic sheet H P sheet असेल मला असं वाटतं, त्याला कट करून.
एच पी शीट वरच केलंय.
पण आता हे मशीनचं काम आहे, हँडवर्क नाही आहे, मशीननी केलेलं आहे. पण छान आहे, त्याला डोकं लावलं तर कशाचं काही होऊ शकतं, पैसेच कमवायचे म्हणलं तर. आता हे आपण देऊ टाकू नाही की नाही.
हा, तर मी त्यांना काल विचारलं, म्हणलं ही नाही का एक त्यांनी गोणीच आणली होती एक काय कितीतरी किलोची असन ती, पन्नास वगैरे किलोची होती. तर म्हणलं किती रुपयाला आणली, तर म्हणले अकराशे रुपयाला एक गोणी पूर्ण. गोणी म्हणजे ती काय पन्नास किलो म्हणजे काय लय मोठी नव्हती. मी म्हणलं बापरे, म्हणलं बघा आता दगडाला <laughs> विकत घेऊन अकराशे रुपये द्यावा लागले म्हणलं त्याला, तर दगडाला बी पैसे विकत घ्यावा लागत आहे म्हणलं आपल्याला. ते म्हणले मग चालायचंच आता काहीतरी नवीन नवीन हे करायचं म्हणल्याच्या नंतर नाही का.
हम्म
तर मग अर्धे इथं ठेवून घेतले आम्ही. ते भरपूर मोठं पातेलं आहे आमचं, चुलीवरचं पातेलं आहे. नाही तर काही म्हणते काही ताई लगेच म्हणतात की पातेलं कसं आहे असं तसं नाही का बरंच, पण ते आमचं चुलीवरचं आहे. मग घाई घाई सकाळी ते म्हणले मला निघायचंय लगेच काढून घे फास्ट. तर म्हणलं मग घाई घाई करण्यापेक्षा दुसरं काही नाही सापडलं मला, तेच बरं सापडलं आणि त्याच्यातच ठेवले आणि तसंच ठेवले. आणि ध्रुव ध्रुव तर आमचा कालपासून पातेल्यात टाकतोय, त्याचा आवाज झाला का म्हणतो बज गाय फटाकडा आणि फटाके वाजवले फटाके वाजवले असं त्याचं चाललेलं आहे. तेव्हा आवाज येतोय पूर्ण,
आवाज लयच येतोय ना त्याचा.
लय आवाज येतो. जरा टाकतो आता कुंड्यांमध्ये, नाही तर आल्यावर विचारते ना अजून टाकले नाही का तुम्ही. कारण काल आहे ना हा कोणती गोष्ट आणली ना आणि काही हे केलं ना त्यांचं असं होतं की कधी लगेच घरामध्ये डेकोरेट होईल किंवा काय भाजीपाला आणू, फळं आणू, काही आणू, लगेच पटापटा झालं पाहिजे कामा.
घाई लगेच फ्रीज मध्ये गेला पाहिजे. इवन ड्रेस सुद्धा कधी आम्हाला आणले दोघींना तर लगेच घालून दाखवा घालून दाखवा घालून दाखवा, म्हणजे नाही जर लय दिवस घातले ना हा मी आणायला येणारच आहे, मग तुम्ही फक्त आणून ठेवता, म्हणजे लगेच झालं पाहिजे ते.
हम्म
क्विक फास्ट ऍक्शन आवडते त्यांना. आता हे आम्ही बनवले होते पहा, आता याला धुवा लागेल है ना, खराब झाली.
हम्म डेकोरेशन साठीच केलं तर काय आता टाइम मिळाला ना माणसाला, माणूस काही पण करीन ग. अजून पण आता टायमाची थोडीशी कमतरता भासती, त्याच्यामुळं काही करायला टाइम भेटाना.
पण हे मातीत नाही जायचे का डायरेक्टली असे टाकल्यावर सध्या?
नाही नाही जास्त टाकावं लागतील त्याला, ते द्यावं भरगच्च दिसतील. टाक वत तेवढं बी भारीच दिसायला लागले नाही केलं तर काही होतंय.
इथं घेऊ,
आता हे
इथं घोड्याची नाल एक ठेवलेली आहे, तिथलची आमची निघली उंबऱ्यातली त्या दिवशी चिटकवलेली, मग आता ती परत लावायची म्हणून इथंच ठेवली, ती इथं अशीच राहिली. आता लावून टाकू एखाद्या गुरुवार पाहून.
अजून टाका, हे भरगच्च दिसलं पाहिजे.
लावते ग बाई.
हे पहा आता स्टोन टाकलेत ज्याच्यात दिसण्यासारखे आहेत त्याच्यातच टाकलेत आम्ही, बाकीचं म्हणले असू द्यात. अं, एवढ्या दोन चार कुंड्यांमध्ये टाकलेत इथं.
हे घरातच लावू ना ग हे बटरफ्लाय.
त्यांनी इथं कुंडीत खोसायला लावले, तिथंच खोस बाई तू.
आपण इथं काय एवढे ते
बरेच आहेत ते, काही घरात लावू काही इकडे लावू. बघा मस्त दिसायला लागले. <laughs> इथं एक
पिवळच नको. वाव छान दिसत ना.
मस्त दिसायला लागले ना.
अजून एक लावू का याच्यात? हे
लाव. मस्त आहे.
हे एक चौथं.
ओ, येते बाहेर.
काय बोलत एकटीच?
तर चला त्याच्यानंतर एका ताईंनी विचारलं होतं, ही एक कमेंट टाकली होती, त्याला दोन चार दिवस झाले असतील. तर त्यांनी विचारलं होतं की गॅस फडफड करतोय किंवा मग गॅस कमी चालतोय म्हणजे बारीक चालतोय, तर त्याच्यासाठी काहीतरी उपाय सांगा माहिती असेल तर. तर आता याच्याविषयी आहे ना भरपूर एका सहा सात आठ महिन्यापूर्वी आम्ही सांगितलं होतं की म्हणजे गॅसची साफसफाई कशी करायची किंवा गॅस आपण जास्तीत जास्त दिवस कसा चालू शकतो, सिलेंडर जास्तीत जास्त किती दिवस जाईल असं. आता तर सहसा काहींना महिन्याभरात स्वयंपाकावर पण असतं, काहींना महिन्याभरात संपतो, काहींना दीड जातो. तसं आम्हाला पावणे दोन महिने, दीड पावणे दोन महिने असा गॅस जातो आमचा. स्वयंपाक जरी पण जास्त असला तरी पण आमच्या भाज्या वरण भात म्हणजे असं स्वयंपाक सगळाच असतो.
म्हणजे पहिले आमचं जास्त स्वयंपाक आम्ही चुलीवर करायचो, म्हणजे सगळं बाहेर बसून वगैरे.
हम्म. हा
आम्ही तर बाबा अक्का आम्ही होतो चौघ त्यावेळेस तिकडच्या घरी, तर त्यावेळेस आमचा हप्त्यातनं दोन तीन वेळा तरी स्वयंपाक चुलीवरच चुलीवर असायचा. आता इकडे आल्यापासून चुलीवर स्वयंपाक करायचं म्हणलं ना की सगळे बसलेले असले समोर, मग ते गरम गरम करायचं खायचं, त्यावेळेस मजा येते. पण काय आम्ही तिघच, तुमचे दाजी कधी येतात संध्याकाळी जेवायला, कधी नाही येत, शक्यतो उशिराच येतात ते. मग आल्यावर कधी जेवणार काय, त्याच्यामुळे मग एवढ्या गॅसवरच चालतं नाही. चुलीवर स्वयंपाक करायला आम्हाला लय आवडतं, पण सगळे जर मिळून असले तर छान वाटतं, मग ते स्वयंपाक करायला बी मूड येतो.
तर अक्कांचा चौदावा झाल्याच्या नंतर आता सुतकाचं घर सगळ्यांनाच काढावं लागतं, त्याच्यामुळे एक चार पाच दिवस आम्हाला सफाईमध्येच गेलं, कारण कोपरा ना कोपरा सगळा व्यवस्थित सगळा सफाई करायचा म्हणल्याच्या नंतर. आता ही एक जी शेगडी होती तर ही फक्त वर ठेवायची राहिली आम्हाला, ते काय एक पाच मिनिटाचं काम आहे, कारण एमर्जन्सी मग कधी पण लागली का मग घेता येते हाताला. तर म्हणलं चला तेच आता इथे दिसली वरती, तर मग त्याच्यावरून आठवण आली, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं की कशा पद्धतीने जर गॅस जर छोटा चालू चालत असला तर नेमकं काय करायला पाहिजे हे तशा म्हणजे सगळ्याच ताईंना माहितीच असेल की, तर कुणाला जर ना नसेल माहिती पंधरा वीस टक्के ताईंना तर नक्कीच या आमच्या व्हिडिओचा त्यांना फायदा होईल. तर दाख दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने आम्ही म्हणजे काय करायचं नेमकं गॅस जर हळू चालत असेल तर. तर आमची तर ही अशा पद्धतीची शेगडी आहे, तर याची पण सिस्टीम तशीच आहे, पण याला आत्ताच म्हणजे केलेलं आहे, एवढे पाच सहा दिवसच झाले असते त्याला केले, त्याच्यामुळे ते नाही. पण सहसा सगळ्यांकडेच आहे ना या साध्या पद्धतीच्या शेगड्या असतात सगळ्याच्या सगळ्या, तर त्याच्यामुळं मग तर त्याच्यामुळं मग ह्या शेगडीचं तुम्हाला दाखवतोय. तर हे जे बर्नर असतात आपले दोन्ही गॅसचे, तर या बर्नरच्या आतमध्ये पहा, हे जे हा जो पाईप आहे तर या पाईपच्या आतमध्ये हे छोटंसं हे जे छिद्र दिसतंय ना तुम्हाला, हे पहा इथं, तर या छिद्रामध्ये काय होतं, आपण किचनवर भाज्या बनवतो, काय काय बनवतो, तर ते त्यांनी सगळी ती घाण वगैरे म्हणजे खराब सगळी डस्ट साचलेली असती, आणि ह्या छिद्रामध्ये जाऊन बसल्याच्या नंतर गॅस हा जास्तीत जास्त म्हणजे इथपर्यंत येत नाही या ब बर्नरमध्ये, आणि मग गॅस हळू चालतो. मग काय करायचं, साधा आपली आमची मम्मी तर कायम करायची या गोष्टी, चौदा चौदा पंधरा पंधरा वर्षाचे गॅ गॅसच्या शेगड्या तिच्याकडं आहेत आमच्या मम्मीकडं. याच्यामध्ये डायरेक्ट म्हणजे पिनीनी पूर्ण जी खराब डस्ट गेलेली ती काढून घ्यायची पूर्ण. याचे छिद्र तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये मी दाखवलं हे, तर याच्यामध्ये तर हे जर साफ झालं ना,
इथं बघा छोटं आता हे क्लिअर दिसतंय का नाही माहिती, पण तुम्ही गॅसच्या याच्यामध्ये बघा हे हे का दिसतंय, ते याच्यात पूर्ण पिन घालून तुम्हाला क्लीन करून घ्यायचं.
दिसतंय दाखव दिसले अगोदर
इंजेक्शननी केलं तरी चालेल, है की नाही.
हा पिनानी, पण आता हे नवीन आहे ही शेगडी, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही एवढं डस्ट वगैरे काही नाहीच आहे, पण तो ते नक्कीच हे होतं. त्याच्यानंतर हे बर्नर वगैरे टाइम टू टाइम हे साफ कसे करायचे हे पण दाखवलं होतं.
आता याचं हे बघा, मला असं वाटतं ब्लॉक आहे एक दोन ठिकाणी, हे बर्नर पहा इथं इथले छिद्र ब्लॉक आहेत, काही उतू बितू गेलेलं असलं की तर ते सुद्धा त्याच्यामध्ये सुईच्या या सहाय्याने आपण करू शकतो. जसं की
हा गॅस उतू जा आपलं सॉरी दूध उतू जातं, त्याच्यानंतर भाज्यांचं सगळं काहीतरी म्हणजे खराब होतं.
जुनं पहा ताईंनो स्टो, जुनं पहा स्टो होते त्यावेळेस ती पिन पण असायची नाही का ग?
स्टोची पिन असायची ती घातली तरी चालेल,
हा ते कमी हे झालं का ती ती पण ती नाही जाणार एवढ्या लांब, त्याला उगाच थोडंसं असतं पुढं.
नाही नाही तीच वापरते शक्यतो ह्याला, पण आता ती बंद झाली. पहिले दोन रुपयाला भेटायची, आमची आजी दुकानातून आणायला लावायची मला, हा त्यांच्याकडे मिळते.
आता ते गॅस रिपेअरवाल्यांकडे असन पहा,
पण आम्ही आपण घरगुती म्हणजे हा उपाय करू शकतो. जसं तर गॅस रिपेअरिंग वाल्यांना बोलावलं आपण, गॅस छोटा चालायला लागलं तर रिपेअरिंग वाल्यांना बोलवतो, तर ते लगेच जागेवर दोनशे अडीचशे रुपये घेतात छोट्या वस्तू करायची.
काहीच नाही, इथं आणून फक्त याच्या आतमध्ये ते छिद्र आहे त्याच्यात पिनणी फक्त थोडंसं डवचतात झालं. त्याच्यातली ती काजळी जी जमलेली असते काळं ते सगळं गेलं की गॅस मोठा चालायला सुरू होतं.
हा, ते लगेच त्यांच्याकडे ब्लेड असते, काय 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 हे सगळं असं स्वच्छ करून घेतात ते खालचा भाग. तसं आपण पण दोन महिन्यातून दीड दोन महिन्यातून हे असा साफ केला पाहिजे हे आतला भाग सगळा, जेणेकरून जास्तीत जास्त सिलेंडर आपलं जातं. आमची मम्मी करत असती कायम या गोष्टी, त्याच्यामुळे गॅसची शेगडी जरी स्टीलची असली ना तरी पण वर्षानुवर्ष जसं तशा राहतात या शेगड्याला, काहीच होत नाही.
पुन्हा बाकीच्या टिप्स तर सगळ्याच ताईंना माहिती आहे की हे करायचं, झाकून वगैरे भाज्या शिजवायच्या जेणेकरून पटकन. आता हा जो सेट आहे ना छोटा पहा कपांचा, आता ह्याच्यात काही चहा एवढूसा कोणी कोणाला देत नाही, खूप छोटा आहे त्या भातुकलीच्या भांड्यांमधला, पण तिला किती छान दिसतो आणि कमी किमतीत आम्ही आणलेला आहे नाही का, बाजारात विकायला होता गेल्या वर्षी, तर तो छान दिसतो. इथं किचनमध्ये ठेवला आम्ही, यावेळेस सफाई केली त्याच्यानंतर. अगोदर तो आतमध्येच होता, खरं तर हा जंगल विला सेटअपमध्ये ठेवण्यासाठी आम्ही आणला होता शो पीस म्हणून, पण तो आता इथं ठेवलाय. तर सगळ्यांनाच माहिती आहे गॅस बचतीच्या सगळ्याच ज्या आपल्या गृहिणी ताई आहेत सगळ्याच फॉलो करतात. जे पण आपण भाज्या बनवतो त्या झाकून शिजवणं, दुसरी गोष्ट होता होईल तेवढं कुकरचा यूज करणं, म्हणजे ह्या छोट्या मोठ्या तर सगळ्यांनाच माहिती आहे गोष्टी, याने तर होतच, पण याने बराचसा फरक पडतो. बर्नर एक तर क्लीन पाहिजे आपले, आता ते हार्पिकनी छान असे क्लीन होतात, आम्ही दाखवलेलं आहे एक दोन तीन व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि दुसरी एक गोष्ट, जे ब्लॉक झालेला असतं मध्ये जर पिनेने काढलं ना तर गॅस आपला व्यवस्थित चालतो. ट्राय करून पाहता येईल, फरक पडतो यांनी बराचसा असा.
आणि अशा एक्स्ट्राच्या शेगड्या आहे ना घरामध्ये असल्याच पाहिजे, याचा आहे ना इतका फायदा होतो ना. आता ही तर एक आहेच आहे आणि आणखीन एक आहे म्हणजे ती मोठी बघा जी आचार्यांकडे असती ती, जसं की अक्कांचा तेरावा झाला, आता तेराव्यांना सगळ्यांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काय काय करावं लागतं, सगळ्या शेक भाज्या सगळं सगळं सगळे सगळ्या प्रकारच्या मिठाया, सगळ्या प्रकारचे फ्रूट, परत करंजी लाडू, म्हणजे दिवाळीलाच फराळ करतो तसं. आणि ज्या दिवशी तेरावा आहे त्या दिवशी पण सगळं करावं लागतं. तर त्या दिवशी आम्हाला इतका फायदा झाला या शेगडीचा, म्हणजे हे तीन.
ती पण ती दुसरी पण, म्हणजे आम्ही स्वयंपाकाला लागलो होतो पहाट तीन वाजताच उठले होते सगळे, आंघोळ्या वगैरे करून चार वाजता आम्ही स्वयंपाकाला लागलो होतो.
हा
सात वाजेपर्यंत आमचा अख्खा तेराव्याचा स्वयंपाक झाला.
हा आणि स्वयंपाकाला माझी मम्मी, माझी चुलती आणि नंदू मावशी, ताई आणि मी, आम्ही पाच जणींनी म्हणजे सात वाजेपर्यंत अक्षरशः अख्खा स्वयंपाक झालता आमचा.
पुसून पासून सगळं हॉटपॉटमध्ये मोठ्या पातेल्यांमध्ये झाकून फोकून किचन स्वच्छ करून आमचं रेडी झालं होतं. मी अशी एक्स्ट्राच्या सगळ्या घरात असलं ना, याला काही लई पैसे लागत नाही, यायला सातशे आठशे हजार दीड हजार रुपये लागतील या शेगडीला, मला असं वाटतं दीड हजाराची की काहीच ही, पण काम येतं अशा वेळेचे.
हा कमीच नाही, कमीच असेल मोठ्या शेगड्यांना तेराशे चौदाशे मध्ये डबलची शेगडी भेटते.
अशा सुवासिनी घरात असल्या कुठं काय कुठं काय, तर मग इकडे हे तीन गॅस, हे चार पाच गॅस आम्ही पेटवले होते. पाच गॅसवरती दोन अडीच घंट्यात आम्ही स्वयंपाक हाणला होता सगळा तेराव्याचा. आता तेराव्याला किती स्वयंपाक असतो सगळ्यांनाच माहिती काय काय करावं लागतं.
हम्म एकदम फास्ट. बाकीच्या मग नंतर सात साडेसहा आठ साडेआठला बाकीच्या आल्या सगळ्या, तर तोपर्यंत तर म्हणजे सगळा स्वयंपाक आमचा झालेला होता.
झालेला होता.
म्हणल्या
दुसरी एक गोष्ट, काल बऱ्याच ताई म्हटल्या की म्हणजे रांगोळी वगैरे असं काढत नाही, तर आम्हाला ते खरंच याच्यातलं काही माहिती नव्हतं, कारण काय आहे की सांगायला घरामध्ये कोण नाही.
रांगोळी म्हणजे पांढरी काढतात वाटतं फक्त, कारण की आता चौदाव्याची पूजा झाली, तेराव्याची पण झाली, तर स्वतः ब्राह्मण काकांनी त्यांनीच काढली होती थोडीशी, तेराव्याला नव्हती सॉरी चौदाव्याला काढली होती त्यांनी काढली होती. तर मग असं काय माहिती नाही त्याच्यामुळं.
आणि काही काही म्हणलं की पहिला पहिलं हे पुरणपोळीचं असतं, तर त्याच्याबद्दलही काही माहिती नव्हतं आम्हाला. फक्त असं सांगितलं ब्राह्मण काकांनी पण की जे आवडतं त्या गोष्टीचा दर त्या पदार्थाचा महिना जीव घालायचा. तर आता माहिती नसल्यावर काय मग अशा गोष्टी होतात. दुसरी एक गोष्ट की दाजींना पण नैवेद्य म्हणजे जीव घालायचे त्यांचा हक्क आहे, तर दाजींना घातलं जीव पण ते दाखवलं नाही. दाजींना मावशी संगत जेवायला बसले होते.
हा, म्हणजे त्यांनीच नैवेद्य ठेवला पाहिजे त्यांच्याच हाताने असं म्हणल्या का.
हा का, हा हा
पण काय नाही, ते त्यांनी गायला वगैरे द्यायला ते गेले होते आणि
गायला द्यायला ते गेले आणि बाकी इकडे नैवेद्य ठेवायला नंतर पाया वगैरे पडायला ते आले होते. किती होते ते ऑफिसमध्येच.
हा काय नाही, आता नेक्स्ट टाइम पासून तसंच करू. बरं झालं तुम्ही काही गोष्टी सांगता याच्याबद्दल आम्हाला.
म्हणजे सांगत चला, जेणेकरून काय असतं की मी तर आहे ना म्हणजे माझ्या याच्यामध्ये असं घरामध्ये जवळचं एवढं व्यक्ती गेलेलं किंवा अशा गोष्टी केलेलं पहिल्यांदा पाहिले.
हा
इव्हनली जे अंतिम संस्कार आहेत ते पण एवढ्या जवळून पहिल्यांदा अक्काच्या बघितले, याच्या आधी कोणाचेच नाही. असं घरामध्ये एवढं जवळून कोणीच असं झालेलं नाही की जे एवढं स्वतःहून करायचं, सगळं स्वतःहून पाहायचं. त्याच्यामुळे अनुभव नाहीत आणि मग अशा गोष्टी अनुभव नसले की माहिती नसले की होतात. आता मम्मी जर आली असती सवासनी याला पहिल्या याला तर मग तिने सांगितलं असतं आम्हाला, पण पावसामुळे तीच आली नाही.
हा खरं तर त्यांना दोघींना पण यायचं होतं, मग म्हणली होती मी येते, कारण मग ती आली असती ना मग तिने सगळं सांगितलं असतं की तुम्ही असं करा तसं करा. पण त्या दिवशीपासून सकाळपासून पाऊस सुरूच, इव्हन म्हणजे आक नंदू मावशीला सुद्धा नंदू मावशीला सुद्धा प्रणवला आणायला लावलं तेव्हा पण नंदू मावशी आल्या, नाहीतर मग पाऊस कंटिन्यू चालूच होता, नाहीतर मग सगळं झालं असतं.
पाट्यापासूनच सुरू झालता. मग असं म्हणजे सांगितल्याने बरं आहे, उलट माहिती होतं, अशा गोष्टी माहिती होतात, माहिती पडत चालतं. तर असं काही असलं तर सांगत चला कमेंटद्वारा, आम्हाला माहिती होतं त्या गोष्टी आणि आम्ही नक्कीच त्या म्हणजे आमच्या याच्या रुटीन मध्ये अंमलात आणण्याचा प्रयत्न करू. है की नाही?
त्याच्यानंतर बघा लाईव्ह संपला आणि मोबाईल हातामध्ये घेतला. मोबाईल हातामध्ये घेतल्याच्या नंतर तुमच्या ज्या पण काही कमेंट्स आहेत तर त्या कमेंट म्हणजे वाचायला लागल्यावर असं म्हणजे बऱ्याच ताईंनी हेच टाकलेलं आहे की अक्कांचं असं झाल्याच्या नंतर की सगळ्या म्हणतात की असंच होणार आहे की म्हणजे अक्का माझ्या पोटी जन्म घेऊन येणार आहेत असं सगळ्यांचं असं मत आहे आणि यावं. तर इथून मागं तर मी कधी म्हणले नव्हते, व्हिडिओमध्ये काही बोलले नाही, पण यावेळेस याच्यानंतर मला पण असंच वाटायला लागलं की अक्कांनी खरंच म्हणजे माझ्या पोटी जन्म घेऊन पु पुन्हा परत ह्या जंगल बिलामध्ये यावं. आणि तुम्ही सग सगळ्या जणी सुद्धा याचीच प्रार्थना करा की ही गोष्ट म्हणजे खरी होवत म्हणून. तर बाबा तिकडून आलेत मस्त खालच्या घरून बसलेले आहेत इथं, आणि म्हणलं जरा वेळ बाबांपाशी बसावा कारण परत चहाचं टायमिंग होईल, मग पुढचे काम सुरू एकदा झाले की मग काय नंतर टाइमच भेटत नाही. मग तरी ते बसतेत पोरांपाशी, आपलं टीव्ही वगैरे बघत आहेत.
यो यो जास्त बाबाजवळ असतो चिंटू, चिंटू यो असतो, ह्यो जास्त बाबाजवळ.
हा
अरे चिंटू, हा आंघोळ विंगळ करून फ्रेश झालाय आता, साऱ्या गावाला फिरून आलाय वेडा मारून अख्ख्या. हा
रुद्रने आंघोळ घातली त्याला आत्ताच.
बाबाचा फेटा बरोबर ओळखतो तो. हा
हम्म
थंडी अजून गेलेली नाही तरी तर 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 करत होती.
उन्हाला टाक त्याला.
नाही उन्हाळाच होता, सुकलाय पूर्ण तो.
तर आता त्याच्यामध्ये एक कमेंट अशी होती की भारतीताई तुम्ही जे ऑफिस बांधलं किंवा तुमचं जे घर बांधलं ते कुणाच्या जागेत बांधलं किंवा ती जागा कुणाची, ती जागा बाबांची आहे का? तर बाबांची जागा नाही, बाबांची जागा बाबांच्या मुलांना किंवा नातवांना बाबांनी सगळी नावची करून दिलेली आहे. ही जी जागा आहे ही आमचे जे अक्कांचे सासरे होते, अक्कांचे सासरे होते त्यावेळेसच त्यांनी अक्कांना हे नावचं करून दिलेलं आहे. पुढे त्यांना वाटलं काही कुटाणे वगैरे होतील किंवा प्रकरण काही हे होईल, त्याच्यापेक्षा ते होते ना त्यावेळेसच त्यांनी वाटण्या करून ही हे जे हे बांधलेलं आहे ना आम्ही ही जागा स्वर्गवासी जे ऑफिसची अर्धी म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त, बाकी तिकडची आम्ही ते काहीतरी गुंठे विकत घेतली होती.
आणि ऑफिसची अर्धी जागा
आणि जे पण होते ते होते तोपर्यंत त्यांनी वाटण्या करून हे राहतं जे आमचं शेत आहे हे सगळं अक्कांच्या नावाचं त्यांनी करून दिलं होतं त्यावेळेसच. म्हणजे ज्यावेळेस ते कोर्ट कचेऱ्या केस भानगडी काय काय चालू होतं ना त्यावेळेसच त्यांनी अक्कांच्या नावाचं करून दिलेलं होतं.
होय बाबा, आहे का नाही? त्या टायमाला दिली होती ना करून त्यांनी
हा, मग त्यांनी खरेदी खत करून दिलं होतं अक्काच्या नावाचं करून हे केलं.
त्यावेळेस,
तुलाच वावरं भेटले वाटून बाई.
हा,
त्या टायमाला.
म्हणजे बाबा बाबाच्या याच्यात होते ते चांगले होते फार सासरे अक्कांचे, तर त्यावेळेस त्यांनी होते त्यावेळेस त्यांनी सगळं काय असेल ते हे करून गेले होते ते, है ना बाबा?
हा, ते तेच सासरा चांगला होता.
है ना?
तो म्हणला होता त्यावेळेला सोडते दिली होती पाचशे रुपये.
हा,
त्यावेळेला सारे सोडते त्यांना द्यायचे म्हणला, तिथं लय चांगलं होईल. तो शब्द लय पाटला म्हणला, शपथ म्हणला होता लय माणसात म्हणला.
है ना?
मग आपल्या घरी यायचं घेऊ चहा प्यायचा गांजावर.
हा, अक्काचे सासरे ना.
हा, माझा मत लय माणूस मारा, तुझा शब्द लय पाटला म्हणला, एवढा माणसात म्हणलं बरोबर जावं.
म्हाताऱ्या माणसाचा आशीर्वाद कधी कुठं बी लागत असतो बाबा.
बरोबर,
ते म्हणले ना तिचं लय चांगलं होईन आणि मग झालंच ना, असं असतंय.
ते शब्द माझ्या ध्यानात.
आणि त्यानंतर मग बाबांकडं कोणी ना कोणी येतच असतं. तर अण्णा आलते. अण्णा म्हणजे कोण, बा ह्यांचे चुलते, तुमच्या दाजींचे लहाने चुलते, मोठे चुलते. तर मग ते आले होते, थोडंसं बसलो, मग गप्पा चहा पाणी झाला. आणि आर्यन आज बाहेर क्रि क्रिकेट खेळायला आलेला आहे. संध्याकाळचं त्याला म्हणत असतो आम्ही थोडंसं बाहेर निघ. रुद्र आणि तो की क्रिकेट खेळतो. आता हे जास्त वेळ खेळणार नाही आहे कारण यांचं लगेच भांडण सुरू होणार आहे. दहा पंधरा मिनटं खेळतील आणि पुन्हा तेच. बाबांचं इकडं मस्त झोका खेळायचं काम चाललंय. ध्रुवमध्ये मध्ये जाऊन बाबांशी गप्पा मारतोय. भांडणं चालले की बाबा इथे मिटवायला बसलेले आहेत. तोपर्यंत स्वातीचं इकडं दिवाबत्तीचं काम, माझी किचन किचनमधली कामं, असं काही सगळं रुटीन सुरू होतं पाच साडेपाच सहाच्या नंतर. तर मग मुलांचा खेळाचा टाईम आहे, थोडाफार खेळतात मुलं. मग अभ्यास, होमवर्क, म्हणजे जोपर्यंत खेळत असतात ना एक एक तास खेळायला सोडतो तोपर्यंत मग किचनची कामं उठपून आटपून घ्यावी लागतात. मग किचनची कामं आटपली की मग त्यांचा होमवर्क घेत बसावं लागतं. ध्रुव फार नाटक करतो अभ्यासाला, रुद्र पण करतो, पण सांगितल्यावर ऐकतो. तसं ध्रुव ऐकत नाही, बसूनच करून घ्यावं लागतं. तर मग यांचे भांडणं चालले की बाबा इथं निपटवायला बसलेलेच असतात आमचे. तर चला असो, मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. ज्या कोणी ताई चॅनलवरती आपलं नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपलं डेली रुटीनचे डेली ब्लॉग्स तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई, दादा, काका, काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.